अ, सर, आज पहाटे राहुड या ठिकाणी एका महिलेवर बिबट्याने जो हल्ला केला या संदर्भात काय सांगाल आपण?
आज अ, सकाळी अ, त्यांचा मुलगा निंबा उत्तम कांडाळ यांचा फोन आला की आज सकाळी आमच्या आईवर बिबट्याने हमला केला या आणि की आमच्या आईला सिव्हिल हॉस्पिटल चांदवड या ठिकाणी आम्ही ॲडमिट केलं. त्या कॉलनुसार मी आणि माझे वरिष्ठ, माझी पूर्ण टीम त्या ठिकाणी जाऊन संबंधित अ, जखमी त्यांची आई अ, त्यांच्यावर त्यांची पाहणी केली, त्यांना कुठे मार लागला, अ, काय जखमा झाल्या, डॉक्टरांना भेटलो, डॉक्टरांशी संबंध डॉक्टरांना विचारणा केली की यांची तब्येत कशी आहे, यांची उपचार कसा चालू आहे. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणाहून त्यांची डॉक्टरशी चर्चा करून तब्येत ठीक असल्यामुळे त्यांना दोन टाके आहेत, अ, तब्येत त्यांची चांगली आहे, अ, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही धोक्याच्या बाहेर आहेत त्या. तर तिथून परत आम्ही त्यांच्या मुलांना घेऊन त्यांचे अ, राहुड या ठिकाणी घटनाच ठिकाणी जाऊन तिथे पंचनामा केला. अ, तिथे आम्ही पिंजरा लावला आणि आजूबाजूच्या सर्व लोकांना अ, त्याच्याबद्दल अ, जनजागृती केली, माहिती दिली आणि त्याच्यानंतर अ, आमची सर्व टीम त्या क्षेत्रामध्ये पेट्रोलिंग कंटिन्यू करत आहे. तरी मी सर्व गावकऱ्यांना, सर्व अ, गावातील सर्व वस्त्यातील सर्व लोकांना हेच सांगतोय की अ, आपल्या तालुक्यामध्ये पहिल्यांदा अशा दोन का परवा एक काल एक घटना घडली, आज एक घटना घडली, तरी अ, सर्व बांधवांनी अ, उघड्यावर झोपू नये. कारण दोन्ही गोष्टी बघतोय आपण की आज जरी घटना घडली तर हे व्हरांड्यामध्ये बाहेर झोपलेले होते, तरी बा- व्हरांड्यामध्ये बाहेर झोपू नये, घरामध्ये झोपावे, अ, दिवा लावावे, लाईट लावावे, आजूबाजूला अ, फटाके फोडावे आणि काही अडचण आल्यास वन विभागाला संपर्क करावा, असेच मी सर्वांना आवाहन करतो.